Kalyan डोंबिवलीसाठी मनसेनं एबी फॉर्म दिलेले आहेत. माजी आमदार राजू पाटील एबी फॉर्म घेऊन Kalyan ला रवाना झाले आहेत. एकशे बारा जागांपैकी पन्नास जागांसाठी मनसेनं तयारी केलेली आहे. उर्वरित जागा ठाकरेंची शिवसेना आणि राष्ट्रवादीला सोडणार असल्याची माहिती आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात Kalyan डोंबिवलीतील मनसेच्या उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप केलं जाणार आहे. एकशे बारा जागांपैकी पन्नास जागांसाठी मनसेनं तयारी केली आहे. त्यासाठी माजी आमदार राजू पाटील एबी फॉर्म घेऊन Kalyan ला रवाना झालेत. उर्वरित जागा ठाकरेंची शिवसेना आणि राष्ट्रवादीला मनसे सोडणार आहे आणि आजच या सगळ्या एबी फॉर्म्सचं उमेदवारांना वाटप केलं जाईल. येत्या अठ्ठेचाळीस तासात उमेदवारांना फॉर्मचं वाटप होण्याची शक्यता आहे. श्रेयस सावंत आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देतील. श्रेयस,
ते सगळे राजू पाटीलांकडे देण्यात आले आणि ते एबी फॉर्म्स आता राजू पाटील Kalyan डोंबिवली जाऊन सगळ्या उमेदवारांना देणार आहेत. आपण ऍक्च्युअली बघू शकतो तर एकशे बारा पैकी पन्नास जागांवरची तयारी
शकतो तर एकशे बारा पैकी पन्नास जागांवरची तयारी ही मनसेने केलेली आहे आणि बाकी उर्वरित जागा ज्या आहेत ते शिवसेना ठाकरे गटाला किंवा काँग्रेस त्यांची जबाबदारी आहे. मात्र पन्नास एबी फॉर्म घेऊन थेट राज-, राजू पाटील जे आहेत ते शिवसेना निवासस्थानी मनसे अध्यक्ष राज ठाकरे ते थेट आता Kalyan डोंबिवलीकडे गेलेले आहेत. एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाचं कस्तुरी की आता एबी फॉर्मचं वाटप सुरुवात झालेली आहे.
हम्म
ठाकरे गटाच्या युतीनंतर म्हणजेच शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या युतीनंतर ठाकरे बंधूच्या युतीनंतर पहिल्यांदा जे गोष्ट ती Kalyan.
वाटप आता Kalyan डोंबिवलीच्या उमेदवारांना राजू पाटील करणार आहेत आणि ते इथून थेट शिवसेना उमेदवार Kalyan डोंबिवलीसाठी रवाना झाले.
बरं, धन्यवाद श्रेयस तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहतोय Kalyan डोंबिवलीसाठी मनसेनं तयारीला सुरुवात केली आहे. माजी आमदार राजू पाटील यांची दृश्य आपण पाहतोय. मनसेचे माजी आमदार ते आता एबी फॉर्म घेऊन Kalyan कडे रवाना झालेले आहेत आणि ते एबी फॉर्मचं वाटप करतील.